AtoZ Update Atharva Creators या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आज आपण ई पीक पाहणी नोंदणी ही मोबाईल ॲपवरून कशी करायची या संदर्भात माहिती पाहणार आहोत. सर्वप्रथम गुगल प्ले स्टोअरवर जाऊन ई पीक पाहणी ॲप म्हणजेच DCS app download करा. आता तुमच्यासमोर आपले मनपूर्वक स्वागत आणि ॲप वापरण्यासाठी आवश्यकता हे दोन्हीही पेज दिसतील, तर ते उजव्या साईडला ढकला. पुढील पेजवरती महसूल विभाग निवडा असा पर्याय दिसेल, तर तुमच्या जिल्ह्याप्रमाणे तुमचा महसूल विभाग निवडा. तर ते ऑप्शन अशा पद्धतीचं असणार आहे. लॉग इन करण्यासाठी तुमच्यासमोर दोन पर्याय दिसतील, शेतकरी किंवा इतर. तर यामध्ये शेतकरी हा पर्याय निवडायचा आहे. तुमचा मोबाईल नंबर टाका, त्यानंतर तुमचं गाव, जिल्हा, तालुका सिलेक्ट करून टाका. त्यानंतर पुढील पेजवरती खातेदार निवडा असा ऑप्शन आहे, तर त्यामध्ये तुमचे प्रथम नाव, मधले नाव, आडनाव, खाते क्रमांक, गट क्रमांक असं टाकायचं आहे आणि पुढे जा. आता पुढील पेजवरती तुम्हाला तुमचे खाते नंबर दिसेल. त्यानंतर स्क्रीनवरती सांकेतांक क्रमांक पाठवा असा ऑप्शन दिसेल. तुमचा मोबाईल नंबरला OTP पाठवा असा त्याचा अर्थ होतो. आता तुम्ही तुमचा मोबाईल नंबर अगोदरच टाकलेला असेल तर नोंदणी झालेली असेल तर स्क्रीनवर खाली दिलेला मेसेज दिसेल आणि नसेल तर OTP मोबाईलवरती OTP येईल, तो OTP तिथे टाकायचा आहे. त्यानंतर पुढे पड माहिती भरा असा ऑप्शन येईल, त्यामध्ये पुढीलप्रमाणे माहिती भरायची आहे, जसं की खाते क्रमांक, गट क्रमांक, कायम पड किंवा चालू पड प्रकार, पड, कायम पड किंवा चालू पड प्रकार, क्षेत्र अशी माहिती भरून सबमिट करा. त्यानंतर पुढे पीक माहिती नोंदवा पर्यायावर क्लिक करा. त्यामध्ये पुढील ऑप्शन दिसतील, जसं की खाते क्रमांक, गट क्रमांक, हंगाम, पिकाचा वर्ग, पिकाचे नाव किंवा झाडाचे नाव, क्षेत्र टाका, तसेच सिंचन पद्धती, लागवडीची तारीख ही सगळी माहिती त्यामध्ये टाका. आता पुढे जा हे ऑप्शनवर क्लिक करा आणि पिकाचं छायाचित्र असा ऑप्शन दिसेल, तर त्यामध्ये फोटोज ॲड करायचे आहेत. इथे दोन फोटोज ॲड करायचे आहेत, तर ते दोन्ही फोटोज पिकाच्या जवळून घ्यायचे आहेत आणि ॲड करायचे आहेत, त्यामुळे पुढील प्रक्रियेसाठी प्रॉब्लेम येत नाही. त्यानंतर फोटो ॲड केल्यानंतर सबमिट बटनावरती क्लिक करा. आता तुमच्यासमोर आत्तापर्यंत भरलेला पूर्ण फॉर्म दिसेल, तो बरोबर आहे की नाही तो एकदा चेक करा. असल्यास स्क्रीनवरती खालच्या साईडला एक ऑप्शन दिसेल, की वरीलप्रमाणे पिकाची माहिती योग्य व अचूक असल्याचे मी घोषित करत आहे, तर त्यावरती क्लिक करून पुढे जा. आता तुमच्यासमोर सूचनेचा मेसेज पॉपअप होईल की ही माहिती अपलोड झालेली आहे, म्हणजेच ही प्रोसेस पूर्ण झालेली आहे. तर त्यावरती जर पुढे जायचे असेल तर त्यावरती क्लिक करा, होय या पर्यायावरती. अशा पद्धतीने तुम्ही संपूर्ण माहिती भरून मोबाईल ॲपवरून ई पीक पाहणी नोंदवू शकता. माहिती आवडल्यास इतरांना शेअर करा. नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.